अग्न्याशयाचाकॅन्सर. अग्न्याशय म्हणजे काय आणि तो का महत्त्वाचा? अग्न्याशय हा आपल्या पोटाच्या मागे असलेला छोटा अवयव आहे. हा अवयव दोन मोठी महत्त्वाची कामं करतो. अन्न पचवण्यासाठी एन्झाईम्स तयार करणं आणि शरीरात साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी इन्सुलिन तयार करणं. म्हणून अग्न्याशय बिघडला तर पचन, ऊर्जा, साखर या तिन्ही गोष्टी बिघडतात. आता पाहूयात pancreaticcancer म्हणजे काय. जेव्हा अग्न्याशयातील पेशी अनियंत्रितपणे वाढतात तेव्हा pancreaticcancer होतो. हा कॅन्सर सुरुवातीच्या काळात कोणतीही मोठी लक्षणं दाखवत नाही, त्यामुळं तो उशिरा ओळखला जातो. पाहूयात काही लक्षणं. सतत पोटात दुखतं आणि वेदना हळूहळू पाठीपर्यंत पोहोचतात. भूक पूर्वी इतकी लागत नाही आणि त्यामुळं खाणं आपोआप कमी होतं. कारण नसताना वजन कमी होऊ लागतं. डोळे आणि त्वचा पिवळसर दिसू लागते, म्हणजेच कावीळ, बिलीरुबिन वाढतं. पचनामध्ये त्रास होतो. जेवल्यानंतर खूप जडपणा वाटतो आणि कधीकधी उलट्या होतात. दिवसभर थकवा जाणवतो, ऊर्जा कमी होते. हा कॅन्सर टाळण्यासाठी नक्की काय करावं? दररोज किमान तीस मिनिटं चालणं किंवा हलका व्यायाम करणं, ज्यामुळं वजन नियंत्रणात राहतं. फळे, भाज्या आणि घरगुती ताजे अन्न खाणं, जे की पचनास मदत करतं. मधुमेह म्हणजेच डायबिटीज असेल तर वेळोवेळी साखर तपासून घेणं खूप गरजेचं आहे, कारण अनियंत्रित साखर अग्न्याशयावर ताण देतं. जास्त तणाव म्हणजेच स्ट्रेस हा टाळायचा आहे. पाहूयात काय काय नाही करायचं. तंबाखू, सिगारेट, गुटखा याचं कधीच सेवन करू नये. हे pancreaticcancer होण्यामागचं मुख्य कारण आहे. अति तेलकट, बाहेरचे चमचमीत आणि तळून घेतलेले पदार्थ वारंवार खाऊ नयेत. पोटदुखी किंवा पिवळेपणा असल्यास दुर्लक्ष करू नका, तात्काळ डॉक्टरांना भेटा. हा व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळं कुणाचं आयुष्य वाचेल. अग्न्याशयाच्या कॅन्सरचा धोका दिसल्यास त्वरित प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवा आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेसारखी सरकारी योजनांची माहिती द्या. जागरूक रहा, सुरक्षित रहा. HealthGuru IICare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.